नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Kishor Karsekar, students helpline center आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन घेणार आहोत. ते इन्फॉर्मेशन काय आहे? सध्या पाहिलं असता आपली 10 जुलैपासून इंजिनिअरिंगची बेसिक रजिस्ट्रेशन प्रोसेसला सुरुवात होत आहे आणि रजिस्ट्रेशन नंतर आपलं प्रोव्हिजनल असणार आहे, फायनल असणार आहे, त्यानंतर आपलं चॉईस फिलिंग असणार आहे. तर या प्रोसेस आपल्याला उद्यापासून स्टार्ट होतात. पण पाहिलं असता बऱ्याच काही कॉलेजेसमध्ये मॅनेजमेंट कोटा ऍडमिशन बद्दल विद्यार्थ्याची चर्चा असते किंवा पालकांची सुद्धा चर्चा असते. यामध्ये विद्यार्थी पालकांची खूप मोठ्या प्रमाणात यावर्षी फसवणूक झालेली दिसून येत आहे. कारण बऱ्याच वेळेस जे काही कॉल येतात, जे पॅरेंट्स या ठिकाणी व्हिजिटला येतात, आम्ही कोणाकडे तरी गेलो, त्या ठिकाणी आमच्याकडून सम अमाऊंट घेतली आणि आम्हाला ऍडमिशन दिलं. लक्षात घ्या, आम्हाला ऍडमिशन दिलं. कुणी हे पाहत नाही की ऍडमिशन दिलं, आपल्याला या ठिकाणी ऍडमिशनचं कन्फर्मेशन लेटर दिलंय का, किंवा आपल्याला या ठिकाणी काही कॉलेजमध्ये काही प्रोसेस केली का, हे कोणीच पाहत नाहीये सध्या. आणि याच गोष्टीचा फायदा काही कॉलिंगमध्ये, काही मेसेजिंगमध्ये आणि काही व्हॉट्सअपवरती आपल्याला काही एक कंटिन्युअसली मेसेज येतात की 10 लाखामध्ये तुम्हाला COEP मध्ये CS मिळून जाईल, VJTI मध्ये CS मिळून जाईल किंवा या ठिकाणी SPIT मध्ये CS मिळून जाईल. अशा आपल्याला एक नाही अनेक मेसेज येत आहे किंवा आपल्याला लो बजेटमध्ये टॉप इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये या ठिकाणी ऍडमिशन मिळवून दिले जाईल. तर हे एक नाही असे बरेच क्वेश्चन आहेत, बऱ्याच अडचणी आहेत आणि विद्यार्थी याच्यामध्ये फसले जात आहेत किंवा ऑलरेडी काही लोकांनी पैसे दिले सुद्धा आहेत. तर लक्षात घ्या, जर आपण दिले जरी असतील तरी आपले खरंच पैसे ऍक्च्युअल मॅनेजमेंट कोटासाठी गेले आहेत की या ठिकाणी आपल्यासोबत काहीतरी फ्रॉड होतोय, हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. पाहिलं असता सध्या महाराष्ट्रामध्ये 3 टाईपमध्ये इंजिनिअरिंग प्रोसेसचे ऍडमिशन होत आहेत. 3 टाईपमध्ये इंजिनिअरिंग प्रोसेसचे ऍडमिशन होत आहेत. लक्षात घ्या, 3 टाईप म्हणत आहे मी. ते एक पहिला जो आपला ऍडमिशनचा प्रकार आहे हा आपला स्टेट काउन्सिलिंग. स्टेट काउन्सिलिंग किंवा या ठिकाणी बाय मेरिट आपण या ठिकाणी म्हणू शकतो. दुसरा आहे आपला डीम्ड युनिव्हर्सिटी आणि थर्ड आहे आपल्याला मॅनेजमेंट. गेल्या 4-5 वर्षापासून याच प्रकारात ऍडमिशन होत असतात. 2 वर्षापासून डीम युनिव्हर्सिटीची क्रेज थोडीशी वाढली आहे, पण बेसिकली या 3 टाईपमध्येच आपले ऍडमिशन होत असतात. या 3 टाईपमध्ये ज्याही वेळेस आपण पहिल्या टाईपचा विचार करतो म्हणजे बाय मेरिट या गोष्टीचा विचार करतो, तर या ठिकाणी फक्त आणि फक्त आपल्याला CET marks आणि JEE marks याच मार्कावरून आपल्याला ऍडमिशन घेता येतं. यापेक्षा अदर वे नाहीये बाय मेरिटमध्ये, यापेक्षा कुठलाच अदर वे या ठिकाणी नाहीये आपल्याला. दुसरी गोष्ट आहे डीम युनिव्हर्सिटी. डीम युनिव्हर्सिटीत ऍडमिशन घेत असताना जवळपास जर आपल्याकडे पेईंग कॅपॅसिटी चांगली असेल तर आपण या डीम युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन घेऊ शकतो. आणि थर्ड आहे मॅनेजमेंट कोटा. हा मॅनेजमेंट कोटा कशा पद्धतीने भरला जातो हा सुद्धा मी तुम्हाला एक डिटेल इन्फॉर्मेशन देईल आणि याच कोट्या अंतर्गत विद्यार्थी पालकांची कशा प्रकारे फसवणूक होत आहे ते सुद्धा सांगेल. मॅनेजमेंट कोटा सोबतच डीम युनिव्हर्सिटी ऍडमिशन यामध्ये मोठ्या प्रमाणात यावर्षी पालकांची फसवणूक झालेली दिसत आहे.
तर महत्वाची गोष्ट आहे, या ठिकाणी आपण पाहू शकता मी काही बोर्डवरती कॉलेज दिलेले आहेत बाय मेरिट आणि बाय डीम युनिव्हर्सिटी. डीम युनिव्हर्सिटी अंतर्गत आपण MIT Kothrud आहे, MIT ADT आहे, VIT आहे, PCCU आहे, DY Patil Akurdi, DY Patil Lohegaon, JSPM, GS Raisoni, मुंबईचं KJ Somaiya college, असे या ठिकाणी महाराष्ट्रातील नामांकित डीम युनिव्हर्सिटीचे कॉलेजेस आहेत. मग या कॉलेजेसला ऍडमिशन घ्यायची मेथड काय आहे? सिंपल मेथड, या ठिकाणी विद्यार्थ्यांना ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन फॉर्म भरून जे काही फॉर्मची 1000, 1500, 2000 जे फीस आहे हे फीस पेड करायचे आहे आणि हे फीस पेड करून आपल्याला नॉमिनल 25 ते 30 हजार रुपये भरून, डिपेंड अपॉन कॉलेज, हे 25 ते 30 हजार रुपये भरून आपल्याला आपलं ऍडमिशन सिक्युअर करायचं. हे या कॉलेजेसची ऍडमिशन प्रवेश प्रक्रिया. साधारणतः या कॉलेजेसची फीस MIT Kothrud 3,80,000, MIT ADT 2,80,000, VIT 3,10,000, PCC 2,20,000, DY Patil 2,80,000, DY Patil Lohegaon 3 लाखाच्या जवळपास आहे आणि JSPM something 1,80,000 आणि रायसोनी सुद्धा समथिंग फीस सांगत आहे मी 1,40,000च्या जवळपास फीस आहे. तर या जे काही डीम युनिव्हर्सिटीच्या तुम्हाला फीस दिसत आहेत, जर आपण या डीम युनिव्हर्सिटीमध्ये जर ऍडमिशन घेत असू तर आपल्याला या कॉलेजच्या फक्त या फीस पेड करायच्या, डीम युनिव्हर्सिटीच्या जे काही मुळातल्या फीस आहेत याच फीस आपल्याला या ठिकाणी पेड करायच्या आहेत. याच्या व्यतिरिक्त आपल्याला एकही रुपया या ठिकाणी एक्स्ट्रा पेड करायची आवश्यकता नाही. लक्षात घ्या, याच ठिकाणी ऍडमिशन तुम्हाला मिळवून देतो म्हणून बऱ्याच ठिकाणी 5 लाख रुपये ते कमीत कमी 12 लाख रुपये याप्रमाणे तुमच्याकडून चार्ज केला जात आहे किंवा या प्रकारे तुमचं ऍडमिशन मिळवून देतो म्हणून तुमच्याकडून या ठिकाणी पैसे घेतले जात आहेत. हे बऱ्याच मुलांच्या बाबतीत झाले. इव्हन ज्या ठिकाणी हा कोठाच अलाउड नाहीये मॅनेजमेंटचा, त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला अशा प्रकारचे चार्ज तुमच्याकडून घेतले जात आहेत. तर यामध्ये महत्वाचं काय होत आहे की विद्यार्थी स्वतः सर्च करत नाहीत, स्वतः रिसर्च करत नाहीत किंवा काही वेळेस आपण डायरेक्टली काही कॉलेजेसला जात नाहीयेत, तर त्यामुळे आपल्याला या अडचणीला फेस करावं लागत आहे. आणि जे काही मार्केटमध्ये बरेच असे काही काउन्सिलर आहेत जे फक्त फ्रॉड करून यांचा बिझनेस चालत असतो. याच्यामध्ये स्टुडंट्सचे मार्क्स, स्टुडंट्सचे पर्सेंटेज किंवा पॅरेंटची आर्थिक परिस्थिती किंवा आर्थिक बाजू याचा कोणीच विचार करत नाही. फक्त मला किती पैसे कमवता येतील एखाद्याला फसवून हा सध्या विचार करतात. बरेच म्हणतोय मी, यामध्ये सर्व काही येत नाहीत, कारण बरेच असे चांगले काउन्सिलर आहेत की जे खरंच विद्यार्थ्याच्या गुणवत्तेनुसार त्यांना चांगले कॉलेज मिळवून देतात. पण बरेच असे या ठिकाणी एक प्रमाण वाढत चाललं आहे की लोकांना फ्रॉड करायचं आणि या ठिकाणी या कॉलेजेसला ऍडमिशन द्यायचं. लक्षात घ्या, आपण महाराष्ट्रातील कुठल्याही डीम युनिव्हर्सिटीला जर ऍडमिशन घेत असू, कुठल्याही म्हणत आहे मी, कुठल्याही डीम युनिव्हर्सिटीला, तर कॉलेजची जे काही मूळ फीस आहे या मूळ फीस मध्येच आपल्याला ऍडमिशन मिळत असतं.
या मूळ फीस शिवाय आपल्याला कुठलीही एक्स्ट्रा एक रुपया अदर कुठल्या व्यक्तीला द्यायची काहीच आवश्यकता नाही, काहीच आवश्यकता नाहीये. लक्षात घ्या, याच ठिकाणी विद्यार्थ्याचं आणखी एक कन्फ्युजन होत आहे की व्हीआयटी ला ऍडमिशन करून देतो, पीसीसीबी ला ऍडमिशन करून देतो, बरोबर आहे, म्हणून तुमच्याकडून 10 ते 12 लाख रुपये चार्ज केले जातात आणि या 10 ते 12 लाख मध्ये विद्यार्थ्यांना सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटी अंतर्गत सांगितलं जातं आणि ऍडमिशन मिळत आहे डीम युनिव्हर्सिटीमध्ये. लक्षात घ्या, डीम युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन मिळवण्यासाठी काही इलिजिबिलिटी क्रायटेरिया नाही, म्हणजे रिक्वायर्ड सीईटी पर्सेंटाईल किंवा जेई साठी काही रिक्वायर्ड क्रायटेरिया नाही. जरी आपल्याला जस्ट 1 पर्सेंटाईल जरी असेल तर आपल्याला ऍडमिशन मिळू शकतं. आपण 100 पर्सेंटाईलचे जरी असेल तर आपल्याला या युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन मिळू शकतं. फक्त अट काय की बोर्डमध्ये तुमचे 135 मार्क पाहिजे, जर ओपन कॅटेगरी असेल तर, कास्टमध्ये असाल तर 120 मार्क पाहिजे. जर हे 2 मार्क्स आपल्याकडे असतील आणि आपण जेई एक्झाम अथवा सीईटी एक्झाम दिली असेल तर आपल्याला या ठिकाणी ऍडमिशन मिळून जाणार आहे. फक्त एक्झाम जरी दिली असेल तरी आपल्याला ऍडमिशन मिळून जाणार. याच्यापेक्षा वेगळा काही क्रायटेरिया नाहीये. किंवा याच्यामध्ये असंही आपण ग्राह्य धरू शकतो पॅरासीईटी, तर आपण पॅरासीईटी जरी दिला असेल तरी आपल्याला या ठिकाणी ऍडमिशन मिळतं. आणि यामध्ये कुठल्याच विद्यार्थ्याला सिंगल रुपीज एक्स्ट्रा द्यायची सुद्धा काही आवश्यकता नाहीये. हे खूप महत्वाचा पॉइंट आहे, कारण बऱ्याच ठिकाणी तुम्हाला सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटी अंतर्गत येणाऱ्या व्हीआयटी मध्ये, पीसीसीबी मध्ये, डीवाय पाटील मध्ये, पीआयसीटी मध्ये ऍडमिशन मिळवून देतो म्हणून तुमच्याकडून 10 ते 12 लाख रुपये सध्या लोक उकळत. तर आपण हे आधी माहिती घ्या, माहिती घेऊनच या ठिकाणी ऍडमिशन मध्ये पार्टिसिपेट करा, आपल्या अशी फसवणूक होऊ देऊ नका. त्याच्याचमुळे मी बऱ्याच विद्यार्थ्यांना नेहमी सांगतो की आपली जवळपास 145 कॉलेजेस असलेली, त्यामध्ये government autonomous, government college, private autonomous, private college आणि युनिव्हर्सिटी डिपार्टमेंट अशी एक बायफर्गेशन केलेली बुक आहे. त्या बुकमध्ये तुम्हाला पूर्ण कॅटेगरी वाईज कट ऑफ आहेत, ब्रांच कधी स्थापन झाली, कॉलेज कधी स्थापन झाले, अशी इन डिटेल इन्फॉर्मेशन दिली आहे. कारण मी मागेही सांगितलं होतं, जरी आपली काउन्सिलिंग आपल्याला घेणं पॉसिबल नसेल तर आपण या बुकचा जरी आपण ओनली स्टडी जरी केली तरी आपल्याला या ठिकाणी 101% आपण चांगल्या कॉलेजचाच या ठिकाणी ऍडमिशन मिळवू शकतो, कारण किंवा होणारी फसवणूक आपली होणार नाही. कारण महाराष्ट्रामध्ये ज्याही वेळेस पार्ट येतो आपल्याला रजिस्ट्रेशन प्रोसेस आणि ऍडमिशन मिळवण्यासाठी, तर आता मी जाईल थोडंसं मेरिट प्रमाणे. जर आपण ज्या स्टेट काउन्सिलिंगचा विचार करतो किंवा बाय मेरिटचा विचार करतो, जर आपल्याला महाराष्ट्रातील सीओईपी कॉलेज आहे, व्हीजेटीआय कॉलेज आहे, एसपीआयटी कॉलेज आहे, वालचंद आहे, पीआयसीटी आहे, व्हीआयटी आहे, एमआयटी कॉलेज किंवा एमआयटी आळंदीमध्ये, या सर्व कॉलेजेसला ऍडमिशन घेण्यासाठी जर आपण बाय मेरिट प्रोसेस करत असो किंवा आपल्या कुठल्याही महाराष्ट्रातील जे कॉलेजसाठी ऍडमिशन घेत असेल, बाय मेरिट जर प्रोसेस करत असो तर आपल्याला रूल प्रमाणे सीईटी सेलचं आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे, जे रजिस्ट्रेशन आपल्याला 10 जुलै पासून स्टार्ट होत आहे. या रजिस्ट्रेशन मध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन करत असताना आपली जी काही इन्फॉर्मेशन आहे इन्फॉर्मेशन फिलअप करायची आहे आणि रजिस्ट्रेशन एनरोल करायचं आहे. रजिस्ट्रेशन नंतर आपला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येणार आहे, नंतर आपली फायनल मेरिट लिस्ट येणार आहे. सांगितल्याप्रमाणे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट वर आपल्याला कळते की या वर्षीचा कट ऑफ अनालिसिस काय आहे, कारण बऱ्याच ठिकाणी सध्या एक आपल्या पर्सेंटाईलवर लिस्ट काढून दिल्या जातात, बऱ्याच ठिकाणी आपल्या पर्सेंटाईल अनुसार कॉलेज कोणते मिळतात याबद्दल माहिती दिली जाते. तर सर्वात महत्वाचा या ठिकाणी पार्ट आहे की जरी आपल्याला या लिस्ट किंवा हे कॉलेजेस मिळत असतील तर as per last year percentile according आहे, पण this year situation according नाहीये. त्यामुळे विद्यार्थ्यांनी वेट करायचं आहे प्रोव्हिजनल पर्यंत. प्रोव्हिजनल पर्यंत का वेट करायचं, कारण ज्याही वेळेस आपली प्रोव्हिजनल येते त्यावेळेस या 2024 मध्ये नंबर ऑफ कॅन्डिडेटनी किती या ठिकाणी ऍप्लिकेशन केले आहेत, म्हणजे खास करून पर्टिक्युलर इंजिनिअरिंगसाठी, कारण सीईटी तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी दिलेली असती, तर त्यातले या ठिकाणी बरेच विद्यार्थी ग्रुपिंग अभावी या ठिकाणी प्रोसेसमधून बाहेर पडतात. बरेच असे विद्यार्थी आहेत की जे जोसा काउन्सिलिंग मध्ये जातात. मग पर्टिक्युलर ज्या विद्यार्थ्यांना स्टेट काउन्सिलिंगच करायचे आहे अशाच विद्यार्थ्याचा या ठिकाणी विचार केला जातो. आणि या विद्यार्थ्याचा आपल्याला लिस्ट किंवा डेटा कधी लक्षात होतो, ज्या वेळेस आपली प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागते त्यावेळेस. याच्यासाठी आपल्याला ज्याही विद्यार्थ्याला 1 पर्सेंटाईल आहे आणि ज्याही विद्यार्थ्याला 100 पर्सेंटाईल आहे आणि जर आपल्याला महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंग करायची असेल तर आपल्याला रजिस्ट्रेशन करणं अनिवार्यच आहे. लक्षात घ्या, रजिस्ट्रेशन करणं अनिवार्यच आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला बाय मेरिट ऍडमिशन घ्यायचं असेल तरी चालेल, बाय मॅनेजमेंट कोट्यातनं ऍडमिशन घ्यायचं असेल तरी चालेल. तुम्हाला कुठल्या जरी कोट्यातनं जायचं असेल तुम्हाला हे रजिस्ट्रेशन करणं अनिवार्यच आहे. बाय मेरिट असेल, बाय मॅनेजमेंट असेल तरी रजिस्ट्रेशन करणं अनिवार्यच आहे. आणि हे रजिस्ट्रेशन करून तुम्ही तुमच्या मेरिट अनुसार या ठिकाणी प्रोसेसमध्ये पार्टिसिपेट करू शकता. सध्या अजून एक महत्वाचा पॉइंट आहे की बरेच असे विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी 85 पर्सेंटाईलच्या बिलो पर्सेंटाईल आहे, पण इच्छा आहे आम्हाला CSच मिळवायचं आहे, ITच घ्यायचं आहे, EIDSच या ठिकाणी घ्यायचं आहे, या ब्रांच शिवाय आम्हाला दुसरी ब्रांच घ्यायचीच नाहीये. हे सर्वात महत्वाचा पॉइंट आहे. आणि या गोष्टीचा बरेच लोक तुम्हाला कॉलिंग करून, मेसेज करून फसवत आहेत. जनरली जर आपण बाय मेरिट जर आपण पाहत असू, मुंबई युनिव्हर्सिटी असेल अथवा पुणे युनिव्हर्सिटी असेल किंवा शिवाजी युनिव्हर्सिटीतले काही टॉप कॉलेजेस असतील, तर याचा जर विचार केला असता जवळपास आपल्याला ज्या विद्यार्थ्याला 82+ पर्सेंटाईल आहेत, लक्षात घ्या 82+ पर्सेंटाईल आहेत, अशाच विद्यार्थ्यांना या कॉलेजेसमध्ये ऍडमिशन किंवा या ब्रांचमध्ये ऍडमिशन मिळतं. 82 पर्सेंटाईल सांगत आहे, हे मिनिमम पर्सेंटाईल, एकदम लोअर कॉलेजचे पर्सेंटाईल सांगत आहे. जर एवढे आपल्याला पर्सेंटाईल असतील तरच आपल्याला CS, IT, EIDS मध्ये ऍडमिशन मिळू शकतं.
याच्या जर आपल्याला खाली असेल तर ऍडमिशन मिळेल आपल्याला, पण खूप लोअर कॉलेजेसला मिळेल किंवा जस्ट इस्टॅब्लिश ब्रांचमध्ये आपल्याला या ठिकाणी ऍडमिशन मिळेल. तर या ठिकाणी या गोष्टीचा बरेच काउन्सिलर सुद्धा फायदा घेत आहेत की तुम्हाला जरी 60 पर्सेंटाईल असेल तरी तुम्हाला इंजिनिअरिंग कॉलेज मी मिळवून देतो. लक्षात घ्या, मी मिळवून देतो. सर्वात महत्वाची गोष्ट सांगतो, मी जरी मिळवून देतो असं जरी म्हटलं तरी मी सुद्धा एक तुम्हाला बाय मेरिटच घेऊन जाणार आहे. मेरिटच्या पुढे गव्हर्नमेंटच्या वेबसाईटच्या पुढे कोणीच जाऊ शकत नाही किंवा कोणाच्या स्वतःच्या घरचंही कॉलेज नाही की जे मी मिळवून देतो हा शब्द आपण वापरला जातो. तर ज्याही विद्यार्थ्यांना थोडेसे लो मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांना मी गोष्ट क्लिअर करतो, जरी आपण आमच्याकडे काउन्सिलिंगला जॉईन असाल अथवा नसाल किंवा अदर जरी कुठल्या काउन्सिलरकडे जॉईन असाल आणि आम्हाला युट्यूबद्वारे फॉलो करत असाल तर लक्षात घ्यायचंय, आपल्याला जर 82+ पर्सेंटाईल असेल तरच आपल्याला चांगल्या कॉलेजमध्ये किंवा ॲव्हरेज कॉलेजमध्ये CS, IT, AIDS या ठिकाणी मिळू शकते. यापेक्षा जर कमी मार्क्स असतील तर यामध्ये आपल्याला हे ब्रांचेसला ऍडमिशन मिळायचे चान्सेस कमी होतात. याच ठिकाणी आपल्याला अदर दॅन ब्रांचेस कॉम्प्रोमाइज करावे लागतात. मिळवून देतो याचा अर्थ असं नाही की आपल्याला कुठलंही कॉलेज या ठिकाणी घ्यायचं आहे. कॉलेज निवडताना आपल्याला कशा पद्धतीने निवडायचंय की ज्या कॉलेजला आफ्टर 4 इयर नंतर आपल्याला 100% प्लेसमेंट आहे, ऍटलिस्ट 70% तरी प्लेसमेंट आहे, अशा कॉलेजला आपल्याला ऍडमिशन घ्यायचं आहे. ना की जस्ट आपल्याला AIDSच्या नादात आपल्याला कोणतंही कॉलेज घ्यायचं आहे. कारण विद्यार्थी याच ठिकाणी अशा चुका करतात आणि नंतर फोर्थ इयरला आपल्याच सोबतचा एखादा विद्यार्थी अदर ब्रांच कॉम्प्रोमाइज केलेला एखाद्या चांगल्या कॉलेजमधून चांगल्या कंपनीत प्लेस होतो आणि आपली या ठिकाणी प्लेसमेंट होत नाही. पण त्यावेळेस या गोष्टीचे आपल्याला ड्रॉबॅक्स लक्षात येतात की आपण काय चुका केल्या. बऱ्याच विद्यार्थ्यांना मी हे सांगत असतो की आपण जरी या ठिकाणी एखाद्या व्यक्तीने, कारण बऱ्याच मी अशा काही अफवा ऐकल्या की PICT ला 85 ला ऍडमिशन मिळतंय, PICT ला 82 ला ऍडमिशन मिळतंय, सोबतच VIT ला सुद्धा या ठिकाणी 78 मार्कला ऍडमिशन मिळतंय. पण लक्षात घ्या, VIT असेल किंवा PCCU असेल तर या कॉलेजला जर आपण ऍडमिशन या मार्कला मिळवत असेल तर आपण या ठिकाणी जातोय डीम मध्ये, ना की आपण SSPU मध्ये जातात. कारण या कॉलेजेसचे जे कट ऑफ आहेत त्याच्यामध्ये आपलं PICT असेल जवळपास 99.50च्या पुढे कट ऑफ आहे. समजा आपलं अदर दॅन कॉलेजेस आहे, PCC आहे, VIT, या सुद्धा कॉलेजचे cut off almost 98 percentile cut off आहेत या ब्रांचेसचे. मग आपल्याला या मार्कला मिळणार कसं कॉलेज? कारण बऱ्याच वेळेस असं काउन्सिलिंग सेंटरवरती सांगितलं जातं की या मार्कला सुद्धा हे कॉलेजेस मिळतात. लक्षात घ्या, मिळतात पण स्पॉट राऊंडच्या शिवाय मिळत नाही.
स्पॉट राऊंड खूप महत्वाचा आहे. विद्यार्थ्यांना मी नेहमी तेच सांगत असतो की ज्यावेळेस आपण एखाद्या ठिकाणी काउन्सिलिंग जॉईन करतो ते आपली काउन्सिलिंग राऊंड 1 पासून स्पॉट राऊंड पर्यंत असावी. राऊंड 1 पासून स्पॉट राऊंड पर्यंत आपल्याला सर्व्हिस मिळेल, अशी आपल्याला काउन्सिलिंग योग्य असू शकते. कारण बऱ्याच ठिकाणी आपण जस्ट एक लिस्ट रिसीव्ह करतो जिथं आपल्याला 1000 फीस आहे, 1500 फीस आहे, 2000 फीस आहे, कमीत कमी 4000 फीस आहे. या ठिकाणी फक्त आपल्याला लिस्ट प्रोव्हाइड केली जाते. जर आपल्याला लिस्ट अनुसार जर आपल्याला प्रोसेसमध्ये जर चॉईस फिलिंग करता आली असती किंवा आपण जर करू शकत असतं तर आपल्या लिस्टची सुद्धा आवश्यकता नाही, कारण ते ऑलरेडी आपल्या महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर मिळते, बरोबर. पण सर्वात महत्वाचा पॉइंट आहे आपल्या पर्सेंटाईल आणि आपल्या रँक अनुसार आपल्याला कशा कॉलेजेस चूज करायचे आणि त्या कॉलेजेसमध्ये कशा प्रकारे टॉप ब्रांचेसचा विचार करायचा, हे सर्वात महत्वाचा पॉइंट असतो. कारण आपली मेडिकल काउन्सिलिंग आहे, आपली इंजिनिअरिंग आहे, आपल्याला प्रत्येक ब्रांच अनुसार या ठिकाणी कट ऑफ चेंज होत असतो. तर या सर्व गोष्टीचा अनालिसिस करूनच आपल्याला चॉईस फिलिंग करावी लागते, तरच आपल्याला जरी लो मार्क्स असतील तरी एखादी चांगलं कॉलेज मिळू शकतं. आणि या ठिकाणी काही चूक झाली तर या ठिकाणी आपल्याला हे not recoverable असणार आहे. सर्वात महत्वाची गोष्ट आहे, सर्वात महत्वाचा जो फर्स्ट राऊंड असतो, ज्या विद्यार्थ्यांना फर्स्ट राऊंडला कॉलेजेस मिळाले चांगले आहेत ते राऊंडमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट असतं की आपण पुढच्या राऊंडमध्ये बेटरमेंट करू शकतो. तर अशा एक नाही बऱ्याच गोष्टी येतात, त्या गोष्टीला आपल्याला काळजीपूर्वक गांभीर्याने पाहायचं आहे आणि कुठलाही आर्थिक व्यवहार करत असताना आपण पूर्णतः शहानिशा करूनच या ठिकाणी करायचं आहे. कारण मार्केटमध्ये सध्या खूप फसवणारे लोक या ठिकाणी तयार झाले. इव्हन आपल्याकडे सुद्धा जे काही पेड काउन्सिलिंगला विद्यार्थी आहेत, अशा सुद्धा विद्यार्थी ज्यावेळेस कॉलेजला पाहण्यासाठी जातात तिथं काहीतरी कोणीतरी भेटतं आणि काहीतरी त्यांची फसवणूक केली जाते. तर आपण असं फसू नका, जे असेल आपण ऑथेंटिक आणि लिगल वेनी करा की त्याचा फायदा आपल्याला पुढे व्हायला पाहिजे. असं नाही व्हायला पाहिजे की आपण अमाऊंट देऊन ठेवतोय एकाकडं, त्याच्या भरोश्यावर बसतोय आणि आपल्याला या ठिकाणी कॉलेज सुद्धा मिळत नाही आणि शेवटी आपल्याला मॅनेजमेंट कोट्यातनं सुद्धा ऍडमिशन मिळत नाही. मॅनेजमेंट कोटा रूल अनुसार सेक्शनल इंटेकच्या तुम्हाला या ठिकाणी जे काही तुम्हाला 10% असेल या तुम्हाला 10% सीटसाठी उपलब्ध असतो आणि तो कोटा हा लीगल वेनी चालतो. लीगल म्हणजे काय, त्यामध्ये मेरिट वेनी चालतो. आणि समजा या ठिकाणी आपला मेरिट खूपच कमी असेल तर आपली जी काही एक्स्ट्रा अमाऊंट आपण पेड करतो त्यानुसार सुद्धा आपल्याला सीट मिळत असतात. आणि हा कोटा कॉलेज एकतर प्रवेश प्रक्रिया सुरुवात झाल्यानंतर भरून घेतो अथवा आपल्या प्रवेश प्रक्रिया सर्व संपल्या आणि जर कॉलेजकडे काही वॅकंट सीट असतील तर त्या ह्याच्यामध्ये ह्या कोटा भरून घेतला जातो. एकतर तुम्ही बिफोर काउन्सिलिंग, बिफोर म्हणजे रजिस्ट्रेशनच्या अगोदर किंवा तुमचं या ठिकाणी थर्ड राऊंड कंप्लीट झाल्यानंतर हा कोटा फिलअप केला जातो.
तर विद्यार्थी पालक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फसले जात आहेत, तर आपण या ठिकाणी फसू नयेत. आणि एक महत्वाची गोष्ट सांगतो, बरेच असे काही कॉलेजेस आहेत की ते फक्त आणि फक्त मेरिट बेसिसवरच मॅनेजमेंट कोटा फिलअप करून घेतात, फक्त आणि फक्त मेरिट बेस. त्यासाठी तुमच्या डोनेशन अमाऊंटचा कुठंच रोल एक्झिस्ट करत नाही. काही कॉलेजेसमध्ये याच पद्धतीने ऍडमिशन होतं, त्यामुळे आपण आपली फसवणूक होऊ देऊ नका. जेही असेल क्लीन अँड क्लिअर ट्रान्सपरंट प्रोसेसमध्ये राहा. गव्हर्नमेंटचे वेळोवेळी जे काही वेबसाईटवरती अपडेट्स येत असतील, नोटिफिकेशन येत असेल, याकडे काळजीपूर्वक पहा आणि त्या काळजीपूर्वक पाहून त्या प्रकारे तुम्ही या प्रोसेस करणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण एवढीच माहिती घेऊ. ज्याही वेळेस आपली पुढची प्रोसेस चालू आहे त्या पुढच्या प्रोसेस बद्दल मध्ये तुम्हाला माहिती देणार आहे. ठीक आहे, thank you for watching.